जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. शिवकार्य, शिवरायांच्या प्रेरणेने यशस्वी व श्रीमंत होण्यासाठी. शिवकार्य म्हणजे काय? छत्रपती शिवरायांच्या विचारांवर आधारित प्रेरणादायी मार्गदर्शन, व्यक्तिगत आणि आर्थिक प्रगतीसाठी ठोस कृतीयोग्य उपक्रम, तुमचे स्वतःचे स्वराज्य उभे करण्यासाठी आणि यशाच्या मार्गावर चालण्यासाठी दिशादर्शन. शिवकार्यासोबत कोण काम करू शकतं? शिवप्रेमी, ज्यांना शिवरायांची शिकवण जीवनात उतरवायची आहे. शिक्षणप्रेमी, जे ज्ञानाच्या जोरावर स्वतःला आणि समाजाला घडवू इच्छितात. जिद्दी लोक, जे स्वतः यशस्वी आणि श्रीमंत होण्याचा निर्धार घेतले आहेत. शिवकार्यमधून किती उत्पन्न मिळेल? आपलं मिशन 1 लाख शिवप्रेमींना यशस्वी व श्रीमंत बनविणे आहे. ह्या कामात सहकार्य केल्यास आपण जेवढे जास्त सदस्य जोडाल तेवढे उत्पन्न मिळवू शकाल. दररोज 1 तास काम करून आपण कमीत कमी रुपये 2000 मिळवू शकाल. अधिक माहिती कुठे मिळेल? ज्यांनी व्हिडिओ पाठवले आहे त्यांच्याकडे. धन्यवाद. शिवकार्य, शिवरायांच्या प्रेरणेने यशस्वी व श्रीमंत होण्यासाठी.